दो। तुम्ही सांगायची गरज नाही आम्ही पूर्ण ताकदीने तीन तारखेला येणार सन्माननीय राजसाहेबांनी तुमच्या पाठी ताकतीने उभं राहायला सांगितलंय त्यामुळे तुम्हाला आम्हाला आग्रहाचं निमंत्रण द्यायची गरज नाही आमचं घरचं कार्य आहे त्या घरच्या कार्याला आम्ही पूर्ण ताकदीने येणार त्याच्यासोबतच येत्या नऊ किंवा दहा तारखेला तारीख आम्ही तुम्हाला कळू आम्ही संपूर्ण लोकसभेचा एक मेळावा आमचा लावतोय आणि त्या मेळाव्याला किमान दहा हजार महाराष्ट्र सैनिक उपस्थित असेल मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही तिथे या आणि आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना तुमचं विजन सांगून मार्गदर्शन करा धन्यवाद मनसे कार्यालयाच्या भेटीच्या प्रसंगी उपस्थित मनसेचे नेते जाधव त्यांचे महत्व सनवाने चौकले सुभाष माने गुड इव्हनिंग दादा संतोष शेट्टी हर्षद पाटील सगळ्यांचे नाव आले आपल्या मनसेचे सगळे सहकारी उपस्थित बंधू आणि बघितलं त्या अर्थाने नाराज साहेबांनी मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीला पाठिंबा पा दिल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत केलं परंतु मनसैनिकांसमोर आज पहिल्यांदा ह्या पाठिंब्याचं स्वागत करण्याची संधी मिळाली खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये ज्या नावाला वलय आहे त्या नावाच्या होताली सगळी तरुणाई सन्माननीय मनसेचे प्रमुख राजसाहेब यांच्या प्रति निश्चितपणाने आम्ही सगळ्या महायुतीच्या वतीने त्यांना पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने आता ही निवडणूक ही मनसे लढण्याची तयारी आमची सगळ्यांची झालेली कारण आपल्या ह्या लोकसभेमध्ये जवळजवळ सव्वा लाख मत बच्छेची आहे आणि अविनाश जाधव यांनी राजसाहेबांच्या वतीने असं शाश्वती दिलेली आहे की आमच्या सव्वा लाख मतांपैकी शेवटचं मत महायुतीला पडेपर्यंत आमचे कार्यकर्तेच कस्त राहणार नाही हे निश्चितपणाने आपल्या विजयामध्ये थर घालणारा हा आकडा आहे आणि विजयाला सोपं करणार हे काम आहे म्हणून मी जेव्हा राजसाहेबांना भेटलो तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी पाठिंबा दिला असल्यामुळे भिवंडी लोकसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्याच्या बाबतीतला शाश्वती मी त्यांना दिलेली आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये विकासाचं काम आम्ही जे केलंय ते आपल्याला सगळ्यांना दिसतंय भिवंडीमध्ये मेट्रो इलेक्ट कोणाच्या स्वप्नात तरी का आपण भिवंडीत मेट्रो आणलो परवाच्या दिवशी पेपरला बातम्या आल्या की भिवंडी पासून कल्याणला जाणारी मेट्रो ह्याच्यासाठी पाच हजार कोटीचा डीपीआर बनवून तयार झाला एजन्सी नेमलेली आहे आणि त्या एजन्सीने डीपीआर अंतिम केल्यानंतर त्याला मान्यता मिळेल आणि त्यानंतर याचं टेंडर निघेल आणि मग ठाण्यापासून भिवंडी आणि भिवंडीपासून कल्याणपर्यंत मेट्रो जाईल आणि मेट्रोचे जेवढे अकरा रूट आहेत त्या सगळ्या अकरा रूटला हे आपली भिवंडीची भिवंडी कल्याण मेट्रो ही जोडली जाणार अशा अनेक उपक्रम आहेत जे सांगण्यासारखेच त्यांच्याबद्दल मी वेळ घालवणार नाही पण निश्चितपणाने मी राजसाहेबांनी दिलेल्या पाठिंब्याचं मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो अविनाश जाधव आणि आपल्या डीके म्हात्रे म्हणून या सगळ्या सहकार्याला त्यांनी आज या ठिकाणी सगळ्या मनसैनिकांना एकत्र केलं आणि त्यांना सगळ्यांना सूचना दिल्या की आजपासून आपण सगळ्यांनी काम लोमाने कामाला लावून तुमची उमेदवार म्हणून मला निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात कोणाचं नाव घ्यायचं येत असेल तर क्षमस्व कारण आता मी नेहमी असं सांगत राहतो नावं लिहून दिली मला जेवढी लिहून दिली तेवढी मी नावं घेतली सुकून कोणाचं राहिला असेल तर माझी जबाबदारी नाही लिहिणारा फक्त मला जीवन पण दिली नाही त्याच्यामुळे तेही बोलता येत नाही त्याच्यामुळे सुकोण कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर माझ्यासाठी सगळेच मन सैनिक जे आहेत किंवा मनसेचे नेते आहेत हे सगळे महत्वाचे आहेत सगळ्यांना मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांनी दोनदा मला जनतेने आशीर्वाद दिलेला आहे दोन वेळा तुमचा आशीर्वाद मला मिळाला नव्हता काही एकदा माझ्या समोर उमेदवार तुम्ही दिला जेव्हा सगळ्यांना मोदींना पाठिंबा दिला होता तेव्हा माझ्यासमोर उमेदवार होता दुसऱ्यांदा महाविकास आघाडीला पाठिंबा होता आता पहिल्यांदा तुमचा आशीर्वाद मला मिळणार आहे आणि निश्चितपणाने मी विश्वासाने सांगतो हा पाठिंबा जो मनापासून आहे हा पाठिंबा मिळाल्यामुळे आपली विजयाची दुरी हे जी पट वाढणार आहे याच्यामध्ये काही धुमत नाही आणि त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या सोबत मनसेचा वाटाही स्चा असेल असं म्हटलं तर ठरणार नाही परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धन्यवाद देतो तीन तारखेला आपण फॉर्म भरणार आहोत तीन तारखेला शिवाजी चौकात आपली सकाळी साधारण साडे नऊ दहा ला तिकडे लोक जमतील आणि मग आपली मिरवणूक सुरू होईल सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचे आपल्याला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देऊन विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत जय महाराज पाटील साहेब पाटील साहेब तुम्ही सांगायची गरज नाही आम्ही पूर्ण ताकदीने तीन तारखेला येणार सन्माननीय साहेबांनी तुमच्या पाठी ताकतीने उभं राहायला सांगितलंय त्यामुळे तुम्हाला आम्हाला आग्रहाचं निमंत्रण द्यायची गरज नाही आमच्या घरचं कार्य आहे त्या घरच्या कार्याला आम्ही पूर्ण ताकदीने येणार त्याच्यासोबतच येत्या नऊ किंवा दहा तारखेला तारीख आम्ही तुम्हाला कळवू आम्ही संपूर्ण लोकसभेचा एक मेळावा आमचा लावू आणि त्या मेळाव्याला किमान दहा हजार महाराष्ट्र सैनिक उपस्थित असेल मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही तिथे या आणि आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना तुमचं विजन सांगून मार्गदर्शन करा त्यांचं काल काय विश्वास व्यक्त करा मिळवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार टप्प्याचा सैनिकांना भेटी सगळे आलेले मला असं वाटतं की आमचे रिलेशन हे खूप अधिक असून आहे त्यामुळे माझी वैयक्तिक विश्वासार्थ त्यांच्या बाबतीत प्रचंड आहेच परंतु सन्माननीय राजसाहेबांना भेटल्याच्या नंतर भिवंडी लोकसभेच्या विकासाच्या बाबतीत त्यांनी त्यांना आश्वासित केलेला आहे मागील दहा वर्षापासून आणि त्याच्या आधी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना या भिवंडीच्या विकासामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे सो शहरांचे विकास व्हावे भिवंडी ग्रामीण भिवंडी लोकसभा जी आहे तिच्यातला विकास अजून मोठ्या प्रमाणात व्हावा आणि मोदीजींचे हात बळकट व्हावे यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे कपिल पाटील साहेबांकडनं ज्या आमच्या अपेक्षा आहेत त्या नक्की बुडल्या होतील आणि त्यांनी कामाच्या स्वरूपात त्या दाखवलेल्या ज्या पद्धतीने भिवंडी रोडचं सा काम चालू आहे भिवंडी शहापूर एक्सप्रेस हायवेचा सा रोड चालू आहे ज्या पद्धतीने त्याची डेव्हलपमेंट आहे सो खरा विकासाची सुरुवात मला वाटतं नेम तिथून ठेवली गेलेली आहे आणि जो रस्ता अपेक्षेपेक्षा डबल झालाय वेळ लागला परंतु अपेक्षेच्या पेक्षा डबल आज जर नदीवरचे दोन ब्रिज कम्प्लीट झाले तर भिवंडी टू शहापूर अंतर आपण पंचवीस मिनिटात पार करू अशी आताची परिस्थिती आणि त्याच्या कामाचं संपूर्ण श्रेय आपण त्यांनाच दिलं पाहिजे आणि त्यांच्याच प्रयत्नानिषय पुढे गेलेलं आहे सो त्यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत या, या जिल्ह्याचं उत्तमातलं उत्तम विकास त्यांच्याकडनं होईल आणि ज्याची सुरुवात त्यांनी मागच्या दहा वर्षापासून केलेली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून पक्षाचा नेता म्हणून मी ने आश्वासित करतो की आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक जीव लावून काम करतील आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय शांत बसणार नाही या विधानसभेत आमचे जवळजवळ एक सव्वा लाख दीड लाखाच्या आसपास मतदान आहे हे सर्व या लोकसभेमध्ये ही सगळी मतं कशी काय मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतील जोपर्यंत शेवटचा मतदान मतदान करत नाही तोपर्यंत आम्ही आता कपिल पाटील साहेबांसाठी काम करणार आहोत दिवसभरात आपण भिवंडी शहरात विविध समाजातील जे काही मंडळी आहेत त्यांच्या गाठीभेटी घेतात आता मनसे कार्यालयात सुद्धा आपण दाखल झाले आहेत काय नक्की सांगेल भिवंडी शहरातल्या आजच्या संपूर्ण प्रचाराबद्दल लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आपण सगळ्यांना चर्चा ऐकायला मिळतो की राजसाहेब महायुतीच्या सोबत येऊन महायुतीला पाठिंबा देतील परंतु चांगल्या शुभ दिवशी पाडव्याच्या दिवशी राजसाहेबांनी तो निर्णय घेतला आणि महायुतीला पाठिंबा दिला त्याचं एकमेव कारण काय असेल मोदीजींचं जे विकासाचं विजन आहे देशाच्या प्रती मोदीजी रितक्या जबाबदारीने काम करतात विकासाच्या माध्यमातून देशाला ज्या गौरवस्थानी पोहोचवलेल्या आहे या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीला पाठिंबा दिला आमच्या सगळ्या नेत्यांनी त्याचं स्वागत केलं मी स्वागत केलं मी स्वतः जाऊन राजसाहेबांची भेट घेतली त्यांना शाश्वत केलं की माझ्या लोकसभेत मी विकासाचं काम करतच आहे यापुढेही भिवंडी लोकसभा क्षेत्राचा चेहरा मोरा बदलण्यासाठी काम करी अशा प्रकारचा विश्वास त्यांना मी ठिकाणी अविनाश जाधव यांनी सांगितलं की या आमचा सा शेवटचा मतदान मतदान करीपर्यंत आम्ही साथ देणार आणि निवडून आणणार असं मगाशी त्यांनी खाजगीच सांगितलं साहेबांच्या सभेमध्ये त्यांनी भाषणात काय सांगितलं ही साथ आमची चार तारखेपर्यंतची नाही ती कायमची साथ असेल अशा प्रकारचं बॉन्डिंग मनसे आणि महायुतीमध्ये कायमच राहील त्याच्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करू आणि मला विश्वास आहे दोन हजार चौदा ला माझ्या समोर मनसेचा उमेदवार होता त्र्याव हजार घेतली होती दोन हजार नऊ ला माझे मित्र देवराज मात्रे हे निवडणूक लढले होते त्यांनी एक लाख सहा हजार मतं घेतली म्हणजे मनसेची मतं ही घटली नाही आता विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जर आपण अंदाज घेतला तर निश्चितपणाने अविनाश जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे सव्वा लाख मतं ही मनसेची आहे जी राजसाहेबांच्या आदेशामुळे या माहितीला मिळणाऱ्या माहिती आधी मजबूत होती पण आता जास्त मजबूत झाली आणि म्हणून मी सांगतो की आता जो विजय होणार आहे आमचा तो मनसे विजय होणार हे मी ज्या विश्वासाने राजसाहेबांनी पाठिंबा दिलेला आहे विकासाच्या मुद्द्यावर तो विकास निश्चितपणाने भिवंडी लोकसभेमध्ये करून दाखवून त्यांचा सा विश्वास सार्थ ठरवण्याचं सा काम मी माझ्या सगळ्या सरकारांच्या महाच्या सगळ्या सरकारांच्या माध्यमातून करीन असा विश्वास आजच्या आपल्या माध्यमातून मी जनतेला राजसाहेबांनाही देऊ इच्छित